मी नंदराज गबाले, इथिकल एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून आज जर बघितलं तर आपण बदलापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि बदलापूर ठिकाणी जर बघितलं तर सनेजचे जे प्रोडक्ट आहे त्याचा एक जबरदस्त रिझल्ट आला आहे. तर रिझल्ट काय आलेला आहे आज आपण सरांकडूनच ऐकून घेऊयात आणि सरांनीच त्या माध्यमातून हा रिझल्ट ते शेअर करतील. तर सर, आपलं नाव सांगा आणि आपल्याला काय रिझल्ट आला प्रोडक्टचा?
सर, माझं नाव अनुकूल रमेश दोंदे, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे. आणि एक सांगायचं झालं तर सर माझे बॅचमेट आहेत आणि गेल्या 3 महिन्यापासून ही माझी बहीण आहे आणि ही आयुप्रो हे प्रोटीन यूज करते. हिचं वजन सुरुवातीला 38 किलो होतं आणि गेल्या 3 महिन्यापासून ती वापर करते. आता तिचं वजन 45 किलो आहे.
गुड. आणि मॅडमनी कोणकोणते प्रोडक्ट वापरले, त्यांना काय रिझल्ट आला?
मॅडमने एक 15 दिवसापूर्वी फेस क्रीम हिचा यूज केला आहे का ती चेहऱ्यावर जी वांग वगैरे आली होती तर याच्यात तिच्या चेहऱ्यामध्ये 8 दिवसात फरक पडलेला आहे.
फेस क्रीम वापरलं.
ओके. ताई, तुम्ही हे आकाई सोना वापरलं, ह्याचा रिझल्ट काय आला?
3 दिवसात मला पोटाचा जे जडपणा होता ना, तो थोडा हलका हलका वाटतो.
हां, ओके. म्हणजे आज जर बघितलं तुम्ही किती वर्षापासून पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहात?
21 वर्षापासून.
21 वर्षापासून. आणि तुम्हाला जो त्रास होता मग काय तो किती कधीपासून आहे?
भरपूर दिवस झालेत.
हां, मग 3च दिवस वापरल्यानंतर तुम्हाला हा फरक जाणवला. तर तुम्ही काय सांगाल याच्या माध्यमातून जनतेला काय संदेश द्याल की हे सनेजचे प्रोडक्ट जे आहेत तर ते प्रत्येकाने वापरले पाहिजेत किंवा कसे?
वापरले पाहिजे.